सिडको एन सात भागात एका कोचिंग क्लासेसच्या तळघरात सुरू असलेल्या शेअर मार्केट ब्रोकरच्या कार्यालयात वेश्या व्यवसाय सुरू असल्याचा पर्दाफाश सिडको पोलिसांनी शनिवारी केला आहे. सायंकाळी सहाच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली असून या दोन मुलींची सुटका करण्यात आली. यावेळी कारवाई पोलिसांनी एका कोचिंग क्लासेसच्या संचालकासह एकाला अटक करण्यात आले असून महिलेला नोटीस बजावली आहे.
एन सात भागातील एका कोचिंग क्लासच्या तळघरात वेश्याव्यवसाय सुरू असल्याची माहिती सिडको ठाण्याच्या निरीक्षक गीता बागवडे यांना खबरदारांनी मिळाली. त्यावरून ते सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज शिंदे, उपनिरीक्षक अमोल मस्के व त्यांच्या पथकाने छापा मारला. पोलिसांनी या दोन पीडित मुलांची यातून सुटका केली. पोलिसांनी या कारवाईत तिघांना अटक केली असून त्यांच्याविरुद्ध सिडको पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपी संदीप हा शेअर ब्रोकर असून त्याची ओळख महिला आरोपीसोबत झाली. आरोपी महिला ही सिडकोतील एका नामांकित शिक्षण संस्थेत काम करत होती. हे दोघे मिळून हा व्यवसाय करत होते. आरोपी तांबट यांचा पार्टनर होता, असे पोलिसांनी प्राथमिक तपासात निष्पन्न केले आहे. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.